आता हे बघा, हे उपवास. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हो का, आता हे उपवासाचा भोपळा आहे, त्याचं सूप करायला बरं का. मी शिजायला ठेवलं, थोड्याशाच पाण्यामध्ये ठेवायचा, खूप लवकर चा शिजते बरं का. आणि माझ्याकडे कवळा होता म्हणून मी काही भोपळ्याच्या साली काढल्यात, काहीच्या काढल्या नाही. ह्याच्यामध्ये सालीमध्ये विटॅमिन आणि मिनरल्स असतात म्हणून ठेवले. थोड्या थोड्या भोपळ्याचे ठेवले, थोडे काढले. आता हो का, ह्याच्यामध्ये ठे शिजायले. तर आता शिजल्यानंतर ह्याला गार झाल्यावर ह्याच्यामध्ये थोडा पुदिना टाकायचा आहे, काळं मीठ टाकायचं आहे, थोडा लिंबू टाकायचा आहे आणि थोडं चीज नाही तर तूप टाकायचं, आपल्याला जे पाहिजे ते टाकायचं. आणि मिक्सरमधून काढून त्याला शिजवून घ्यायचं साखर टाकून थोडं. आता हे शिजायला, आता हे काय शिजलंय चांगलं. आता ह्याच्यामध्ये ना एक चमचा साखर टाकली, थोडं काळं मीठ टाकले, थोडं साधं मीठ टाकले, थोडी काळ्या मिऱ्या टाकल्या. ह्याच्यात लिंबू पिळला आहे मी अर्धा. आणि स आता हे सगळं साहित्य ह्याच्यामध्ये टाकून मिक्सरमधून काढायचं. शिजले बरं काय. आता हे बघा, बाइंडिंगसाठी ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकले. ते गव्हाचं पीठ मिक्स करायचं असं हातानं, गुठळी होऊ द्यायची नाही. ते चांगली पेस्ट करायची आणि ते ह्या सूपमध्ये मिक्स करायचं. थोडी अद्रक टाकली बरं, मी विसरली होती तुम्हाला सांगायची. आलं टाकलं थोडं, एक इंचभर आलं टाकले खिसून, टेस्ट चांगली येते. आलं आणि काळी मिऱ्याची टेस्ट छान येते. आता हो का ह्याच्यामध्ये टाकायला आणि हे उकळायला ठेवते. आता हे बघा, हे हे उकळायला ह्याच्यामध्ये थोडं साजूक तूप तरी टाका, नंतर लोणी तरी टाका. तुम्ही ह्याच्यात कांदा लसूण टाकला तर चालतंय बरं का. हे पाहतात, गव्हाचं पीठ टाकले, कॉर्नफ्लॉवर न टाकता गव्हाचं पीठ टाकले, बाइंडिंग चांगली येते. आणि चांगलं शिजू द्यावं लागतंय गव्हाचं पीठ टाकल्यानंतर. नाही शिजलं तर ते कच्चं लागतंय, म्हणून ह्याला ना चांगली उकळी येऊ द्यायची दोन चारदा आणि परत बंद करायचं. पाहिजे तर तुम्हाला थोडं पातळ पण करा आणि पाहिजे तर तुम्ही थोडं जाड ठेवा, आपली आपली आवड आहे कसं पाहिजे तसं. <clears throat> कढीपाला, ल कांदा, लसूण, कोथिंबीर पण टाकू शकता बरं तुम्ही ह्याच्यामध्ये. मी काही टाकलेलं नाही आहे, साधं केलं. माझं जे उपवासाचा भोपळ्याचं सूप आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे सूप कसं वाटलं. गरम गरम प्या बरं का. धन्यवाद.